शिवसेनेकडनं मनसेला मुंबई मनपात शंभर जागांचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे अशी माहिती मिळते. मुंबई महानगरपालिका निवडणुकांसाठी शिंदेंची शिवसेना आणि मनसेमध्ये जागा वाटपावरती हालचाली वाढल्यात असं दिसतंय. मनसे आणि शिवसेना जागा वाटप कशी करायची यावरती चर्चा होतीये. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात लवकरच चर्चा होण्याची ही शक्यता आहे. मनसेला जागा जास्तीत जास्त पदरात पाडून घ्यायच्या आहेत अशी सूत्रांकडनं तयारी असल्याचं कळतंय. दरम्यान भाजप शिवसेनेसोबत युती व्हावी यासाठी आग्रही आहे, पण युती झाली नाही तर शिवसेनेनं प्लान बी तयार ठेवलाय. मनसेसोबत युती करण्याच्या दृष्टीनं हालचाली सुरू आहेत असं कळतंय. मनसे आणि शिंदे मुंबई मनपात युती होणार का याची चर्चा आहे आणि यात एक मोठी बातमी समोर येते. प्लॅन ए, शिवसेना आणि भाजप एकत्र मुंबई मनपा निवडणूक लढवत जागा वाटपाचा तिढा हा सोडवू पाहतील, मात्र त्यात शिंदे शिवसेना पदरात कमी जागा पडण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच भाजपची आमदारांची संख्या जास्त आहे. मुंबईमध्ये चौऱ्याऐंशी नगरसेवक सध्या होते आणि त्यामुळेच भाजप स्वबळावरती मुंबई मनपात दोनशे सत्तावीस नगरसेवक एकत्रित निवडणूक लढवू शकतात आणि म्हणूनच एकनाथ शिंदे हे स्वतःच्या पदरात किती जागा पडतील याविषयी शंका असल्यामुळे त्यांनी पर्यायी प्लॅन बी तयार केलाय असं म्हटलं जात आहे. प्लॅन बी नुसार एकनाथ शिंदे हे मनसेसोबत युती करतील आणि त्यासाठी उदय सामंत यांच्या वारंवार राज ठाकरे यांच्या घरी गाठी भेटी होत आहेत. या भेटींचा वेगळा अर्थ काढू नये असं शिवसेना आणि मनसे नेते वारंवार म्हणत असले तरी या भेटीत मुंबई मनपा प्लॅन संदर्भात रणनीती रचली जाते अशी चर्चा आहे. शिवसेना एकनाथ शिंदे हे दोनशे सत्तावीस नगरसेवकांपैकी मनसेला शंभरच्या आसपास जागा देण्याच्या तयारीत आहेत असं कळतंय. तसंच निवडणूक लढवण्यासाठी लागणारी सगळी इतर सामग्री ज्या बाबतीत सहकार्याची तयारी असेल असंही कळतंय. मनसे आणि शिवसेना यांच्यात याबाबत चर्चा जी आहे ती प्राथमिक स्तरावरती आहे. पुढील काही दिवसात पुन्हा एकदा राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची भेट होण्याची दाट शक्यता आहे. मनसेला शिवसेना प्रस्ताव देईल आणि तुर्तास मात्र त्यात सहमत नाहीये अशी ही माहिती सूत्रांकडनं कळतीये. मनसेला युती करायची असेल तर किमान पन्नास टक्के जागा या निवडणूक लढवण्यासाठी हव्या आहेत आणि त्यावरून अजून शिवसेना मनसे तोडगा काही निघालेला नाही असं कळतंय. त्यामुळे मनसे शिवसेना एकत्र यायला दोघांचे कट्टर हिंदुत्ववादी भूमिका आणि उबाठासमोर मराठी मतदार एकत्रित बांधणं हा महत्त्वाचा मोटो असेल.